नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तुमच्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मित्रांनो सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, 4चा घन जर करायचा असला तर आपण काय करतो, 4चा घन म्हणजे काय, तर 4चा घातांक 3. तर आपण काय करतो, 4 ही संख्या 3 वेळा घेतो आणि तिचा गुणाकार करतो आणि गुणाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 64. आलं लक्षात मित्रांनो? 4चा घन केल्यानंतर जे उत्तर मिळतं ते आहे मित्रांनो घनसंख्या, म्हणजे 64 ही घनसंख्या आहे. परंतु मित्रांनो ह्या 64चं जर घनमूळ काढायचं असलं, म्हणजे घनमुळात 64 असं काढायचं असलं तर याचं उत्तर काय असणार आहे, तर याच्या उलट क्रिया, 4चा घन 64 होतो तर 64चं घनमूळ हे असणार आहे 4. येतंय लक्षात मित्रांनो? हे आपल्याला जनरली माहीत असतं मित्रांनो. याच्याही पुढे जाऊ मित्रांनो, उदाहरणार्थ घनमुळामध्ये 729 जर असले तर याचं घनमूळ 9 आहे, हे देखील आपल्याला माहीत असतं. याचं कारण आहे मित्रांनो, आपल्याला किमान 10 पर्यंत घनसंख्या माहीत असल्या पाहिजे. 1 ते 10 पर्यंत सर्व संख्यांचे घन आपल्याला माहीत असले पाहिजे आणि मित्रांनो ते लक्षात ठेवणं देखील अजिबात अवघड नाहीये. तर चला मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आलं असणार आहे. 64 घनमुळात 64चं उत्तर 4, घनमुळामध्ये 729चं उत्तर 9 येतं. परंतु मित्रांनो याच्याही पुढे जाऊन मी तुमच्यासमोर दोन उदाहरणं घेतो. तर मित्रांनो ही ती दोन उदाहरणं आहे बघा, या ठिकाणी मी दोन उदाहरणं घेतलेली आहे. घनमुळामध्ये 3,73,248 संख्या दिली आणि हिचं घनमूळ विचारलं तर हिचं घनमूळ किती असणार आहे. ही खूप मोठी संख्या आहे मित्रांनो. इतक्या मोठ्या घनसंख्येचं घनमूळ आपलं कधीही पाठ नसतं आणि ते पाठ करायची गरजही नाही, तरी सुद्धा आपण त्याचं घनमूळ काढू शकतो. त्याच्याही पुढे जाऊन मित्रांनो इथं जी घनसंख्या दिली आहे ती दशांश अपूर्णांकाचा उपयोग करून दिली आहे. 6 दशांश स्थळं सोडली बघा, 1 2 3 4 5 6, 6 दशांश स्थळं सोडली आणि मग दशांश चिन्ह दिलंय आणि या संख्येचं घनमूळ किती असेल असं विचारलेलं असतं. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं ह्या व्हिडिओतून हेच समजावून घ्यायचं आहे, कितीही मोठी घनसंख्या असली तरी सुद्धा तिचं घनमूळ एका सेकंदात कसं शोधायचं आणि त्याच्याही पुढे एखादी घनसंख्या दशांश अपूर्णांकाचा उपयोग करून जरी आली तरी सुद्धा तिचं घनमूळ कसं काढायचं हे आपण आजच्या व्हिडिओतून समजावून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सुरू करूया, let get started. नेहमीप्रमाणे मित्रांनो कोणतीही ट्रिक समजावून घ्यायची असेल तर त्या ट्रिकसाठी आपल्याकडे कोणती बेसिक माहिती असली पाहिजे. आजच्या व्हिडिओसाठी मित्रांनो तुमच्याकडे बेसिक माहिती असली पाहिजे, ती म्हणजे 1 पासून 10 पर्यंत सर्व संख्यांचे घन तुम्हाला माहीत असले पाहिजे. ते तुमच्या समोर लिहून घेतो बघा. 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729 आणि 10चा घन तर कुणीही करू शकतं, ते म्हणजे एकावर 3 शून्य दिले, हे जे जेवढे शून्य असतात त्याच्या तिप्पट शून्य करायचे. 1 शून्य असेल तर 3 शून्य करा, 2 शून्य असतील तर 6 शून्य करा, अशा पद्धतीने. तर हे 1 पासून 10 पर्यंत जे घन आहे मित्रांनो, हे तुमचे पाठ असले पाहिजे. काही अवघड नाही मित्रांनो, खूप सोप्या संख्या आहेत या. या सहज 1-2 वेळा जरी नजरे खालून घातल्या तर तुमच्या त्या पाठ होऊन जातील. या 10 पर्यंत घनसंख्या ज्यालाही माहीत असतील त्या सर्वांना कोणत्याही संख्येचं घनमूळ काढता येईल याची गॅरंटी माझी. तर चला मित्रांनो, घनमूळ काढण्याची ट्रिक तुम्हाला समजावून घ्यायची असेल तर दोन गोष्टी तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगितली की 1 पासून 10 पर्यंत सर्व संख्यांचे घन तुम्हाला माहीत असले पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कोणती, इथं बघा, 1चा घन केला उत्तरामध्ये 1 आला, 4चा घन केला उत्तरामध्ये 64 आला, पण एकक स्थानी कोणता अंक आला बघा, एकक स्थानी 4 आला. याच्या उलट जर गेलो तर 64 जर घनमूळ काढलं ना तर इथं 4 येतंय. याचा अर्थ असा होतो मित्रांनो, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 4 असेल तर तिचा घन केल्यानंतर जी संख्या मिळणार आहे तिच्या एकक स्थानी 4च येईल. उदाहरणार्थ 54चा जर घन केला तर या 54चा घन केल्यानंतर जे उत्तर मिळेल त्याच्या एकक स्थानी 4 हा अंक असणारच आहे. तो कशावरून ओळखायचा, तर ज्या संख्येचा घन केला त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे त्यावरून. आलं लक्षात मित्रांनो? तर ह्या 4 वरून घनसंख्येच्या एकक स्थानी 4 येईल आणि घनमुळात सुद्धा 4 येईल, हे लक्षात घ्या. असं कुठं कुठं होतंय बघा, 1 असेल तर एकच येतो, घनमुळात 1 असेल तर एकच येतो. पण इथं मात्र लक्षात घ्या मित्रांनो, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर 2 असेल तर घनसंख्येमध्ये 8 येतो आणि याच्या उलट घनसंख्येत 8 असेल तर घनमुळात 2 येईल. हे लक्षात घ्या मित्रांनो. ही एक कंडिशन, 2 असेल तर 8 येईल, 8 असेल तर 2 येईल. आणि याच्या उलट बरोबर इथं आहे बघा, 8 असेल तर 2 येतो, 2 असेल तर 8 येतो. बघा, घनसंख्येच्या एकक स्थानी 8 असेल तर घनमुळात 2 येईल आणि घनसंख्येच्या एकक स्थानी 2 असेल तर घनमुळात 8 येईल. 2 असेल तर 8 येईल, 8 असेल तर 2 येईल. एवढे एक लक्षात ठेवा. आणि सेम त्याच टाईपचं इथं आहे बघा, 3 घनसंख्येच्या एकक स्थानी 7 असेल तर घनमुळात 3 येईल आणि सेम इथं आहे बघा, घनसंख्येच्या एकक स्थानी 3 असेल तर 7 येईल.
7 असेल तर 3 येईल, 3 असेल तर 7 येईल. हे कशासाठी? घनसंख्येच्या एकक स्थानच्या अंकावरून घनमुळात कोणता येईल ते ओळखण्यासाठी. तर ह्या दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवा. 3 असेल तर 7 असेल तर 3 येतो, 3 असेल तर 7 येतो, 8 असेल तर 2 येतो, 2 असेल तर 8 येतो. बाकी सर्व अंक बघा तेच येतात. 4 असेल तर 4, 5 असेल तर 5च, 6 असेल तर 6, 9 असेल तर 9च येतो आणि 0 असेल तर 0च येतो. तुमच्या समोर मी दोन उदाहरणं घेतली मित्रांनो. ही दोन उदाहरणं पहिल्यांदा व्यवस्थितपणे समजावून घेऊ. बघा, इथं 6859 आहे, ते क्यूब रूटमध्ये आहे म्हणजे घनमुळात आहे. याचं घनमूळ किती असा प्रश्न विचारला. आता याचं घनमूळ किती काढायचं, कशावरून ठरवायचं? तर सर्वात पहिल्यांदा ही 6859 ही घनसंख्या आहे, तिचं घनमूळ काय आहे हे ठरवताना सर्वात पहिल्यांदा काय करायचं, तर जी संख्या दिली असते तिचे 3 3चे गट करायचे. बघा, 3 3चे गट, डावीकडून 3 3चे गट करा, 1 2 3 म्हणजे 859 हा एक गट तयार झाला. 3 3चे गट करायचे, इकडून 3 संख्या मोजत चला, डावीकडून नाही उजवीकडून, 1 2 3, 3 संख्या मोजल्या त्याचा एक गट तयार झाला. आता इकडे एकच उरली ना, त्याचा सेपरेट एक गट तयार करा. 2 गट झाले मित्रांनो. संख्या मोठी असेल तर मोठे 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 गट तयार होतील, पण सर्व गट तयार करताना 3 3च्या संख्यांच्या गटाने करायचे. उजवीकडून गट करायचे, 1 2 3 हा एक गट झाला, 859चा एक गट झाला आणि दुसऱ्या गटामध्ये फक्त 6 शिल्लक राहिला. आता ह्या दोन गटांवरून आपलं उत्तर मिळेल. पहिला जो गट आहे त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे बघा, 9. एकक स्थानी 9 असेल तर घनमुळात कोणता अंक येतो मित्रांनो? तर तुम्हाला माहिती आहे तो 9च येईल. इथं तुम्हाला माहिती आहे घनसंख्येच्या एकक स्थानी 9 असेल तर घनमुळात 9च येतो. आणि यावरूनही सोपं सांगतो मित्रांनो, 2 असेल तर 8 येतो, 8 असेल तर 2 येतो, 3 असेल तर 7 येतो, 7 असेल तर 3 येतो. एवढंच लक्षात ठेवा. बाकी त्याच्या व्यतिरिक्त कोणताही अंक असू द्या, ते अंक तेच असतात घनमुळामध्ये. 9 आहे म्हणून घनमुळात सुद्धा 9 येईल. आता उरला फक्त 6. या एका गटाचं काम झालं मित्रांनो. हा जो गट आहे ना याचं काम झालंय. यावरून फक्त एकक स्थानचा अंक शोधायचा, घनमुळाच्या संख्येच्या एकक स्थानचा अंक. आता जो गट उरला ना त्यावरून दुसरी संख्या शोधायची आहे दशक स्थानची. ती कशी शोधायची? जो गट उरला त्यामध्ये कोणती संख्या दिसते? 6. त्यातून वजा होणारी मोठ्यात मोठी घनसंख्या, 6 मधून वजा होणारी मोठ्यात मोठी घनसंख्या, ही घनसंख्या आहे बघा 1 8 27 64 125 216 343 512 729 आणि 10 1000 या घनसंख्या आहे. यातून या 6तून वजा होणारी कोणती घनसंख्या आहे जी मोठ्यात मोठी आहे? तर 6तून वजा होणारी घनसंख्या 1 आहे बघा, 8 वजा होणार नाही, बरोबर? तर ती 1 आहे ना, मग ती मुद्दाम इथं तुमच्या लक्षात राहण्यासाठी ती वजा 1 करा. का वजा 1 केले? कारण 6तून वजा होणारी घनसंख्या 1 आहे, तिचं घनमूळ लिहून टाका इथं. या 1चं घनमूळ काय?
1. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. 19चा घन केला की तुम्हाला 6859 हे उत्तर मिळेल. प्रत्यक्ष कॅल्क्युलेटरवर करून पहा. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो ही घनमूळ काढण्याची. नसेल लक्षात आली तुमच्या तर इथं दुसरं उदाहरण घेतलंच मी, ते करू बघा. तुम्हाला सांगितले उजव्या बाजूने 3 3चे गट करा, 653 3 5 6 हा एक गट तयार होईल आणि दुसऱ्या गटात फक्त 50 शिल्लक राहील. पुढे काय करायचं, हा जो गट आहे यावरून फक्त एकक स्थानचा अंक ओळखायचा. इथं 3 आहे ना, 3 जर असेल तर 7 येतो, हे तुम्हाला सांगितलंय मी. 3 असेल तर 7 येईल, 7 असेल तर 3 येईल, 2 असेल तर 8 येईल, 8 असेल तर 2 येईल. हेच अंक फक्त आदली बदली होतात, बाकी सगळे अंक जे असतील तेच येतात. किती सोपं आहे की नाही बघा. 3 असेल तर 7 येतो, 7 घेऊन टाकला. या पूर्ण गटाचं काम झालं मित्रांनो, या 653 या पूर्ण गटाचं काम झालं. फक्त एक स्थानचा अंक शोधायसाठी त्याचा उपयोग करायचा. दुसरा गट किती आहे, 50. दुसऱ्या गटाचं काय करायचं, या दुसऱ्या गटामध्ये जी संख्या दिसते यातून वजा होणारी मोठ्यात मोठी घनसंख्या. बघा मोठ्यात मोठी घनसंख्या कोणती, 50 मधून वजा होणारी, 64 चालणार नाही, 27 घ्यावी लागेल. आता ही 27 शोधली की नाही तुम्ही, त्या 27चं घनमूळ लिहा, वजा 27 ना, तर या 27चं घनमूळ 3 आहे. हे झालं तुमचं उत्तर. एकदम सोपी घनमूळ काढण्याची, यापेक्षा सोपी ट्रिक अजिबात नाही मित्रांनो. सराव जर झाला तुमचा तर फक्त निरीक्षणाने सुद्धा तुम्ही कोणत्याही संख्येचं घनमूळ काढू शकता. फक्त त्यासाठी सराव करावा लागेल, व्यवस्थित समजावून घ्यावं लागेल. मित्रांनो एकदा तर्क आपल्याला कळला ना काय करायचं आहे तर आपण नुसतं पाहिल्यावर सुद्धा त्याचं उत्तर सांगू शकतो. आता तुम्हाला वाटत असेल तर हे तर फार सोपं आहे, परंतु मित्रांनो गडबड कुठे होते माहिती तुम्हाला? गडबड होते तुम्हाला ही जी घनसंख्या दिली ही जर याच्यामध्ये दशांश चिन्ह असेल तेव्हा, मग मात्र आपल्याला त्याचं घनमूळ काय असेल हे लवकर सांगता येत नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून तो सुद्धा प्रश्न, ती सुद्धा अडचण तुमची कायमची दूर होईल, मी खात्रीशीर तुम्हाला सांगतो. फक्त व्यवस्थित समजावून घ्या. पण मित्रांनो तसं उदाहरण घेण्याच्या अगोदर पुन्हा एकदा मी ह्या टाईपचं अजून एक उदाहरण घेतो, म्हणजे ज्याला ही ट्रिक समजली नसेल कशी वापरायची पुन्हा एकदा त्याचा सराव होईल आणि व्यवस्थितपणे लक्षात येईल. चला पुन्हा एकदा उदाहरण घेऊया. आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला जे उदाहरण घेतलं होतं मित्रांनो, हे उदाहरण सोडवायचं कसं पुन्हा एकदा सांगतो. याचं घनमूळ कसं काढायचं, 3 3चे गट करा उजव्या बाजूने. उजव्या बाजूने ह्या 3 संख्यांचे गट केले, 3 अंकांचे 248, आणि दुसऱ्या गटामध्ये पुन्हा 3 आहे बघा. इथं 3 3चे गट झाले, 2 गट झाले तयार. आता पहिला जो गट आहे ह्या गटावरून फक्त आपल्याला काय शोधायचं आहे, जी घनमुळं येणार आहे त्या घनमुळाचा एकक स्थानचा अंक शोधायचा आहे. इथं एकक स्थानचा अंक पाहून घ्या, 8 आहे ना, मग घनमुळात कोणता अंक येईल, 8 असेल तर 2, 2 असेल तर 8, 3 असेल तर 7, 7 असेल तर 3. बाकी दुसरे कोणते अंक असू द्या तेच घनमुळात येतात. मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, पक्क लक्षात राहिलं पाहिजे. 8 असेल तर 2 येतो, लिहून टाका. निरीक्षण केल्याबरोबर लगेच कळतं आपल्या याच्या एकक स्थानी 2 अंक येणार आहे घनमुळामध्ये.
आता उरला हा पुढचा गट. या पुढच्या गटामधून वजा होणारी मोठ्यात मोठी घनसंख्या कोणती? 373 मधून वजा होणारी 343 ही घनसंख्या आहे. बघा 343 वजा होऊ शकतात. हे कसं लक्षात येईल तुमच्या, तुमचे घन जर पाठ असले तर. बघा ही 343 आहे ना, तीच वजा होईल, त्याच्या पुढची वजा नाही होणार. पण ती वजा करताना मोठ्यात मोठी असली पाहिजे. तुम्ही म्हणाल 216 का नाही घ्यायचे, ती मोठ्यात मोठी थोडी, 343 ही मोठी आहे म्हणून 343. आता 343 तुमच्या लक्षात आली ना, हिचं घनमूळ लिहून टाका 7. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तर इतकी मोठी घनसंख्या होती, तिचं घनमूळ आपण इतकं झटकन काढलं, ते आहे 72. 72 गुणिले 72 गुणिले 72 केले की तुम्हाला हे 3,73,248 हे उत्तर मिळेल. आलं लक्षात मित्रांनो? आता आपण सर्वात महत्त्वाचं समजावून घेणार आहे, ते म्हणजे एखाद्या घनसंख्येमध्ये दशांश चिन्ह आलं तर त्याचं घनमूळ काढताना कोणती काळजी घ्यायची हे समजावून घेणार आहे. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, घनमूळ काढण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा बाकी असेल अजून, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. इथं मित्रांनो मी एक छोटंसं उदाहरण घेतो बघा. 3चा जर घन केला तर 3 गुणिले 3 गुणिले 3 बरोबर 27 असं उत्तर मिळतं, बरोबर. याच्याही पुढे जातो बघा, 0.3 घेतला आणि त्याचा घन विचारला. आता तुमच्या लक्षात येईल 0.3 गुणिले 0.3 गुणिले 0.3 बरोबर. आता याचंही उत्तर 27 हेच असणार आहे. गुणाकारामध्ये जेवढी दशांश स्थळं सोडली असतात ती सर्व मोजून उत्तरात लिहायची असतात. 1 2 3, 3 दशांश स्थळं उत्तरात सोडावे लागतील. मग इथं 1 2 सोडलंय, तिसरं नाही म्हणून 0 देऊन घेतला, पुन्हा दशांश चिन्ह आणि अशा पद्धतीने त्याचं उत्तर होईल तयार मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं एकच दशांश स्थळ सोडलं होतं आणि त्याचा घन विचारला, इकडं मात्र घनसंख्येमध्ये 3 सोडावे लागली. पुढे लक्षात येईल बघा तुमच्या, आता 0.03 याचा घन जर केला, एक दशांश स्थळ जर सोडून जर घन केलेला असला तर उत्तरामध्ये एकाला 3 सोडावे लागतात. एक असेल तर 3 सोडावे लागतात. मग इथं 2 आहे तर किती सोडावे लागतील बघा, इथं 2, इथं 2 आणि इथं 2, एकूण 6 होतील, बरोबर. म्हणजे उत्तरामध्ये 6 दशांश स्थळ सोडावे लागतील, उत्तर मात्र 27 हेच असणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने बघा 1 2 3 4 5 6, 6 दशांश स्थळ सोडली का, कारण इकडं घनसंख्या ज्याचा घन करायचा होता त्याची 2 दशांश स्थळं सोडली होती. आणि हे कसं लक्षात येतं तुमच्या, प्रत्यक्ष गुणाकारात मांडणी केली की इथं एक स्थळ सोडलंय म्हणून इथं 3 होतील, म्हणून उत्तरात 3. इथं जर 2 आहे तर असं 3 वेळा करायचं नाही, मग 2 2 2 असे 6 वेळा 6 दशांश स्थळ सोडावे लागतील.
हे तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो. तर याच्या उलट इथं जर 6 असतील आणि याचं जर घनमूळ विचारलं तर याचा घनमुळामध्ये 27चं घनमूळ 3 येईल, पण इथं 6 दशांश स्थळं सोडली, ती 6 सोडली तर त्याच्याऐवजी किती द्यावं लागतील? 6ला 2 म्हणजे 3ला 1, 3स 1, 6 असतील तर 2, 9 असतील तर 3, अशा पद्धतीने. म्हणून इथं 6 आहे तर 2 दशांश स्थळं सोडावे लागतील. हे झालं त्याचं घनमूळ जे इथं आपण अगोदर मांडलेलं आहे. आणि हेच लॉजिक वापरून मित्रांनो एखादी घनसंख्या दशांश चिन्हाचा उपयोग करून जर दिली तर त्याचं घनमूळ शोधता येतं आपल्याला. कसं? प्रत्यक्ष उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, प्रत्यक्ष उदाहरण तुमच्या समोर घेतलं. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल बघा, ही घनसंख्या, हिचं घनमूळ काढायचं आहे तर इथं दशांश स्थळं किती सोडली आहे? 1 2 3 4 5 6, 6 दशांश स्थळं सोडली. तुम्हाला माहिती आहे 3स 1, 3स 1 दशांश स्थळ सोडायचं आणि उत्तरात लिहून टाकायचं. 3 दशांश स्थळ असले तर उत्तरामध्ये 1 दशांश स्थळ सोडायचं, 6 दशांश स्थळ असली तर उत्तरात 2 दशांश स्थळ सोडायची. म्हणजे इथं जर 6 दशांश स्थळ सोडली आहे तर उत्तरात आपल्याला 2 दशांश स्थळ सोडावी लागणार आहे, जे इथं सुद्धा आहे बघा 1 2 3 4 5 6, इथं सुद्धा 6 दशांश स्थळ आहे, म्हणजे उत्तरामध्ये 2 दशांश स्थळ सोडावी लागतील. आता प्रत्यक्ष उत्तर कसं शोधायचं तर आपण अगोदर जी ट्रिक पाहिली ना तीच ट्रिक वापरायची. बघा, डाव्या बाजूने 3 3चे गट करा, हीच ट्रिक वापरली की नाही आपण सुरुवातीला. डाव्या बाजूने 3 3चे गट करा, हे 3चे गट केले 0 9 6 आणि हा दुसरा गट तयार झाला. आता पहिल्या गटाच्या एकक स्थानचा अंक काय बघा 6, त्यावरून घनमुळात एकक स्थानचा अंक कोणता येईल? 6 ते 6 असेल तर 6 येईल, 2 असेल तर 8 येतो, 8 असेल तर 2 येतो, 3 असेल तर 7 येतो, 7 असेल तर 3 येतो, बाकी कोणताही अंक असू द्या तोच येतो, बरोबर. आता पहिल्या गटाचं काम संपलं. दुसऱ्या गटामध्ये किती आहे? फक्त 4. यातून वजा होणारी मोठ्यात मोठी घनसंख्या कोणती? तर ती 1 आहे, कारण एकचाच घन वजा होऊ शकतो आणि तिचं घनमूळ 1. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर 16. परंतु दशांश चिन्ह द्यायचं बाकी आहे. दशांश चिन्ह किती घरं सोडून द्यावं लागेल, किती दशांश स्थळं जोड सोडून द्यावं लागेल? तर इथं 6 दशांश स्थळं सोडली आहे. 3 दशांश स्थळं सोडली असले तर 1 दशांश स्थळ सोडायचं उत्तरात. इथं 6 आहे म्हणून 2 दशांश स्थळं, 1 आणि 2, म्हणजे याचा अर्थ 1 आणि 2 इथं दशांश चिन्ह आणि इथं 0, म्हणजे 0 दशांश चिन्ह 16 हे असणार आहे तुमचं उत्तर. लक्षात आलं मित्रांनो? चला पुन्हा एकदा सराव करूया पुढच्या उदाहरणाचा. 3 3चे गट करा, हे 3 3चे गट केले बघा, 1 2 3 आणि 1 2 3, हे 3 3चे गट झाले. पहिल्या गटाच्या एकक स्थानच्या अंकावरून तुम्ही वर्ग घनमुळामध्ये कोणता अंक येईल तो शोधा. 2 असेल तर 8 येतो, बरोबर. झालं पहिल्या गटाचं काम. आता दुसऱ्या गटात किती आहे? 474 आहे मित्रांनो. 474 मधून वजा होणारी मोठ्यात मोठी घनसंख्या कोणती? तर इथं लक्षात येईल बघा तुमच्या, 512 घेता येणार नाही, 343 ही वजा होते, 343. हिचं घनमूळ किती आहे तर 7. 78 हे झालं तुमचं उत्तर. परंतु आता दशांश चिन्ह कुठे द्यायचं? इथं 6 दशांश स्थळ सोडली, उत्तरामध्ये 2 सोडा.
हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर 0.78. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये घनमूळ कसं काढायचं ट्रिकने एका सेकंदात हे तुम्हाला मी समजावून दिलं. हे समजावून घेताना मित्रांनो दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात असू द्या. 1 ते 10 पर्यंत तुम्हाला घन माहीत असले पाहिजे आणि कोणत्या घनसंख्येचे एकक आणि कोणता अंक असल्यावर घनमुळात कोणता अंक येतो हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि ते काही विशेष नाही मित्रांनो, खूप सोपं आहे ते लक्षात ठेवणं. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला देणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं वाटलं. त्यातली त्यात दशांश अपूर्णांकाचा उपयोग केलेली घनसंख्या असेल तर तिचं घनमूळ काढताना बऱ्याच मित्रांना अडचण येत होती, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण तोच तुमचा आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपल्या चॅनलवरच्या हा व्हिडिओ जर तुमच्या मित्राला जर गरजेचा असेल तर तुमच्या मित्रांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या गणितासंबंधी काही अडचणी असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रश्नाचं मी जरूर उत्तर देईन. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.